ओम नमो आदेश, श्री गुरुजी को आदेश, सत नमो आदेश, श्री नवनाथ 84 सिद्धो को आदेश. Nathyogini श्वेतांबरी नाथ या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुलींनो, तुमचं लग्न ठरत नाहीये का? स्थळ येतात पण ते जुळत नाहीये का? पत्रिकेमध्ये काही प्रॉब्लेम आहे का की गुण जुळत नाहीयेत? आणि लग्न झालंय तर नवऱ्याचं बाहेर लक्ष आहे का? सारखे वादावाद होतात का? छोट्या छोट्या गोष्टीवरून नवरा तुमच्याशी भांडतोय का? तर मंडळी, इथून पुढचा जो उपाय देणार आहे तो लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता गजाननाचं आगमन झालेलं आहे, तर गजाननाच्या आगमनानंतरच येतात त्या गौराई. गौराई आल्यानंतर या 3 दिवसामध्ये काय उपाय करायचा, हा उपाय जर तुम्ही प्रामाणिकपणे केलात आणि मनापूर्वक केलात, विश्वास ठेवून केलात तर नक्कीच ज्यांना लग्न करायचं आहे त्यांचे लग्न ठरतील. ज्यांचा नवरा बाहेर कुठे फिरतोय किंवा बायकोशी वारंवार छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडतोय, हे सगळं दूर करण्यासाठी गौराईचा हा उपाय नक्की करा.
लग्नातील अडथळे दूर होऊन योग्य असा वर मिळवण्यासाठी गौरीचे खास उपाय. ज्या मुलीचं लग्न होत नाहीये त्या मुलींनी गौरी मातेच्या पूजेत पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. पूजा झाल्यानंतर तो हार मुलीने आपल्या खोलीमध्ये नेऊन ठेवावा. यामुळे लग्नातील अडथळे दूर होतील आणि लग्नाच्या योगाला गती मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे गौरीसमोर 5 सुपाऱ्या आणि हळदीच्या 5 गाठी ठेवून गौरी मातेची पूजा करावी आणि गौरी मातेला साकडं घालावं की लवकरात लवकर योग्य असा वर मिळून लग्न निर्विघ्नपणे पार पडू देत. त्यानंतर त्या सुपाऱ्या आणि हळदीच्या गाठी आपल्या पर्समध्ये किंवा कपाटात ठेवून द्याव्या. त्यामुळे योग्य वर लवकर सापडतो. मुलीच्या हाताने गौरी मातेच्या चरणी हळद कुंकू अर्पण करायला लावा आणि ओम गौरे नमः हा मंत्र 21 वेळा म्हणायला सांगा. गौरी विसर्जनानंतर लग्न ठरेपर्यंत हा मंत्र रोज 5 मिनिटं किंवा 108 वेळा रोज जप करावा. आता नवरा बायकोमधील जे वाद आहेत, तंटा आहे, तो मिटण्यासाठी आणि दोघांच्या मध्ये एकोपा आणि प्रेम वाढण्यासाठी काही खास उपाय. गौरी मातेच्या पूजेत 2 गुलाबाची फुलं घ्या. एक तर लाल पण चालेल किंवा गुलाबी रंगाचे पण चालतील. 2 घ्यायची, एक पतीसाठी आणि एक पत्नीसाठी. पूजा झाल्यानंतर ही दोन्ही फुले दोघांनी मिळून घरातल्या बेडरूममध्ये ठेवावीत. त्यामुळे घरातील वाद कमी होतील आणि दोघांच्या मध्ये प्रेम वाढेल. गौरी मातेच्या समोर तुपाचा दिवा लावा आणि ओम सौम्याये नमः.
ओम सौम्याये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हा मंत्र तुमच्यामध्ये सौम्यता, प्रेम आणि शांतता आणतो. त्यानंतर गोड नैवेद्य, खीर किंवा साखरेचा प्रसाद गौरी मातेला दाखवावा आणि तोच प्रसाद दोघांनी सेवन करावा. त्यामुळे एकमेकांच्या मध्ये गोडवा आणि समज वाढेल. हा उपाय केल्यानंतर शक्यतो रात्री झोपण्याआधी गौरी मातेला प्रार्थना करा की आमच्यामधील वाद निघून जाऊ देत आणि आमच्यामध्ये प्रेम वाढू देत. तुम्हाला हा उपाय कसा वाटला हे नक्की कळवा. आणि आपण अजूनही Nathyogini श्वेतांबरी नाथ या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरुजी को आदेश. जय अलख निरंजन.